नमस्कार, मी प्राजक्ता फणसकर. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे विदर्भात गौरीसाठी म्हणजेच महालक्ष्म्यांसाठी खास बनवला जाणारा महानैवेद्याचा प्रकार दुधीची कथली, ज्या रेसिपीमुळे मी झाले स्पर्धेत winner. कथली बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे एक दुधी, एक वाटी बेसन, एक वाटी दही, जिरं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, मीठ, कोथिंबीर, मेथीदाणा आणि हिंग. आधी मी लसूण, हिरवी मिरची, भरपूर कोथिंबीर, थोडा कढीपत्ता आणि जिरं याचं वाटण केलं. ते तसेच दुधी खिसून घेतला, मेथीदाणा कापडात बांधून घेतला, नंतर काढून टाकायचा, त्यामुळे तो दाताखाली येणार नाही. दह्यात पाणी घालून त्यात बेसन काठोकाठ घेतलं, चांगलं मिक्स केलं. जाडबुडाच्या कढईत दोन पळी तेल टाकून गरम झाल्यावर त्यात मोहरी जिरं टाकलं. मोहरी जिरं तडतडल्यावर त्यात कढीपत्ता, मेथीदाणा, हिरवं वाटण टाकून तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यात हळद हिंग टाकलं. इथे मेथीदाणा काढून टाकायचा. दुधी टाकून छान परतवून घेतलं. थोडं पाणी टाकून झाकण लावून दुधी शिजवून घेतली. गॅस कमीच ठेवायचा. चमच्याने दुधी मॅश केली. मग त्यात मीठ टाकलं, बेसनाची पेस्ट टाकली. सारं चमच्याने हलवत राहायचं. झाकण लावून जशी आपण उकड शिजवतो ना, तशी शिजवलं. जेव्हा सारण कढई सोडेल आणि चमचा सारणात उभा राहील तेव्हा गॅस बंद केला. तेल लावलेल्या ताटात सारण टाकून वाटीलाही तेल लावून सारण पसरून घेतलं. थंड झाल्यावर दुसऱ्या ताटात काढून त्याच्या गोल वड्या पाडल्या. छोट्या कढईत दोन टेबलस्पून तेल टाकून त्यात मोहरी, तीळ, कढीपत्ता आणि मीठ टाकून तडका वड्यांवर टाकला आणि कोथिंबीर टाकून गार्निश केलं. खूप चविष्ट रेसिपी आहे ही, नक्की करून पहा. दुधी न खाणारे मुलं दुधी खायला लागतील. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.